कुठल्याही प्रकारे आदिवासी समाजामध्ये इतर समाजाला आरक्षण देण्याची तरतूद नसताना धनगर समाजाचं आरक्षण एक नाही तर दोन वेळा मान्य सुप्रीम कोर्टाने कोठं नाकारलेलं असताना या ठिकाणी काही राजकीय लोकांच्या षडयंत्रामुळं गॅजेटेअरचा दाखला देत त्या ठिकाणी बंजारा आणि धनगर समाजाला पुन्हा आरक्षण मागण्यासाठी काही लोक प्रोत्साहित करत आहेत आणि राज्यभरामध्ये वेगवेगळे मोर्चे निघत आहेत त्या मागणीला आमचा विरोध आहे आणि त्या विरोधाला विरोध करण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही हा मोर्चा काढलेला आहे सुप्रीम कोर्टाने धनगर समाजाचं आरक्षण दोनदा नाकारलेलं आहे त्यांचा प्रश्नचित नाही बंजारा समाजाचा उल्लेख आहे न्युमेटिक ट्राईब विमुक्त जमाती जातीमध्ये आहे जमातीमध्ये आम्ही जमाती आहोत त्यामुळं घटनेच्या आणि संविधानाच्या माध्यमातून त्यांची मागणीच चुकीची आहे सातत्याने आम्ही सांगत आलो की धनगर समाज आणि बंजारा समाज यांचे जे नेते आहेत हे त्यांच्या समाजाला दिशाभूल करतात आणि मग ती भोईबाबडी जनता त्या ठिकाणी मोर्चे काढते आंदोलन करते मला वाटतं सरकारने त्यांचं त्या ठिकाणी त्यांनी समज काढली पाहिजे त्यांना त्या ठिकाणी चांगलं नियमत काय आहे घटनेत काय आहे कायद्यामध्ये काय आहे याची माहिती करून दिली पाहिजे आणि ती सगळ्यांची जबाबदारी आहे आज या ठिकाणी आदिवासी आरक्षण बचाव समितीने हा मोर्चा आयोजित केलेला आहे आम्ही सर्व नेते आजी माजी आमदार खासदार या ठिकाणी उपस्थित आहेत आणि समाजासाठी आम्ही सर्व संघटना या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत निश्चितपणानं यापेक्षा अधिक तीव्र आंदोलन पुढच्या काळामध्ये या जिल्ह्यामध्ये होईल असे आश्चर्य आपल्याला मी आश्वासित करतो सत्ताधारी पक्षापेक्षा माझ्या माझ्या दृष्टीने समाज महत्त्वाचा आहे आणि शेवटी या ठिकाणी बंजारा आणि धनगर समाजाने आणि कोळी समाज जो आहे जो आपला मराठवाड्यातला कोळी यांनी जी काही मागणी केलेली आहे की त्यांनी बंजाराने हैदराबाद गॅजेटरचा आधार घेतलेला आहे है। परंतु हैदराबाद गॅजेटरमध्ये अठराशे चौऱ्याऐंशी एकोणासशे नऊ एकोणीसशे एकवीस या गॅजेटमध्ये त्या ठिकाणी त्यांचा कुठेही ट्राईब असा उल्लेख नाही त्यांचा उल्लेख नॉमेटिक ट्राईब असा उल्लेख आहे म्हणजे त्यांचा भटक्या जातीमध्ये त्यांचा उल्लेख आहे त्या ठिकाणी कर्नाटकमध्ये त्यांना अनुसूचित जातीमध्ये त्यांचा समावेश आहे राजस्थानमध्ये त्यांच्या त्या ठिकाणी अनुसूचित सजीव ट्राईब सजीव कास्टमध्ये उल्लेख आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने बंजारा समाजाला या ठिकाणी काही राजकीय पुढारी त्यांना त्या ते ठिकाणी भडकवत आहेत त्यांच्यामध्ये गैरसमज पसरवत आहेत आणि म्हणून अशा या त्या ठिकाणी लंबाडी असेल किंवा अन्य जे आपले जे बंजारा समाज आहे त्यांना महाराष्ट्रामध्ये जवळजवळ त्यांना बंजारांना तीन टक्के आणि इतर नाबडी ट्राईबना ए अ ब क डमध्ये जवळजवळ अकरा टक्के त्यांनी त्या ते ठिकाणी आरक्षण दिलेलं आहे आणि त्यामुळे खरं म्हणजे गॅजेटरपेक्षा घटना महत्त्वाची आहे घटना श्रेष्ठ आहे त्यामुळे ही जी काही मागणी करता आहे ही त्या ठिकाणी म्हणजे आपला बाय प्रपोजली मुद्दा म्हणून त्या ठिकाणी अशा प्रकारे मागणी करून आदिवासी आणि बंजारा आणि धनगरांमध्ये या ठिकाणी एक तेढ निर्माण करायच्या जातीजातीमध्ये समज गैरसमज पसरवायचा अशा प्रकारे जे केलं जाते अत्यंत चुकीचे आहे धनगरांच्या केसमध्ये सुद्धा हायकोर्ट सुप्रीम कोर्टमध्ये सुप्रीम कोर्टात तीन वेळा त्यांच्या त्या ठिकाणी हाय सुप्रीम कोर्टाने रिजेक्ट केलेला आहे आणि म्हणून या ठिकाणी काही पॉलिटिकल लोक स्वतःच्या स्वार्थासाठी म्हणून जमाती मागने करता है। मागनी का। अच्छा। आदि या ठिकाणी अनुसूचित जमातीमध्ये सामाजची मागणी करत आहे परंतु ती मागणी ही निरथक आहे आजच्या आदिवासी आणि बंजारा आरक्षण या संदर्भामध्ये महाराष्ट्रामध्ये जे काही सध्या मोर्चे निघत आहेत खरं म्हणजे हे मी तर सरळ म्हणेन की हे जे जातीवादी धर्मांच्या विचारधारेवर जे चालणारं सरकार आहे त्यांचे हे षडयंत्र आहे खरं म्हणजे होऊ शकत नाही बंजारा समाज हा आदिवासीच्या आरक्षणामध्ये येऊ शकत नाही हे होऊ शकत नाही परंतु हे जाणून बुजून हे सत्ताधारी सरकारचं हे फेलर आहे आज बेरोजगारी एवढी वाढते मोठ्या प्रमाणामध्ये महागाई एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढते पेशाभरतीची अंमलबजावणी आहे वन वन फॉरेस्टचे अंमलबजावणं आहे आज या राज्याचे महसूल मंत्री यांनी गडचिरोलीमध्ये स्टेटमेंट दिल्यानंतर जिअर काढला की आदिवासींच्या जमिनी आता भाडेपट्ट्याने देता येतील लीजवर देता येतील म्हणजे काय ज्या आदिवासींच्या जमिनी आहेत ह्या सरळ सरळ या मार्गाने काढून घेण्याचे हे षडयंत्र आहे आणि आता हे जे काही बंजारा समाजाने आदिवासी समाज आरक्षणामध्ये घुसखोरी करण्याचा जो प्रयत्न केला हे होऊ शकत नाही त्यांनाही माहिती आहे पण हे जे सरकार आहे हे जातीमध्ये -जाती द्वेष निर्माण करून तेढ निर्माण करून एकमेकांच्या विरोधामध्ये उपसावून हे अशा प्रकारचे जे काही महाराष्ट्र राज्यामध्ये प्रयत्न चालू आहेत हे खरं म्हणजे सरकारचे फेल्युअर आहे आम्ही हे सांगू इच्छितो की सरकारने हे करू नये तरुण हे जे बुनियादी मुद्दे आहेत जे बेसिक मुद्दे आहेत हे घेऊन सरकारने पुढे आलं पाहिजे जाती जातीमध्ये हे झगडे लावून काय होणार नाही परंतु आता जिल्हा परिषद निवडणूक आलेल्या आहेत पंचायत समिती निवडणूक आहेत म्हणून काही ना काही यांना हा इश्यू पाहिजे काही ना काही राजकारण घेऊन गेलं पाहिजे आणि म्हणून त्यांनी सुरू केलेलं आहे आम्ही सर्व जसं आज या ठिकाणी साहेब आहेत गावित साहेब आहेत आम्ही सर्व पक्षभेद मतभेद सर्व सोडून जेव्हा जेव्हा समाजावर अशा प्रकारचा अन्याय होईल किंवा अशा प्रकारचं कोणी घुसखोरी करण्याचा प्रयत्न करेल तर आम्ही सर्वजण एकत्र येणार आणि त्या अनुषंगाने आज सर्वच एकत्र झालेलो आहोत कष्टकरी संघटना आहे आदिवासी एकता परिषद आहे अनेक सर्व संघटना आहेत सर्व पक्ष आम्ही या ठिकाणी आज पालघर जिल्हा ला आम कलेक्टर कार्यालयाला आलेलो आहोत आम्ही आमचं निवेदन दिलेलं आहे कलेक्टर महोदयांना आम्ही सांगितलेलं आहे की या मोर्चाच्या आधारे जो काही आम्ही तुमच्यासमोर मागणी ठेवलेली आहे त्याच्या रिपोर्टिंग तुम्ही सरकारला करावं आता या ठिकाणी असं प्रयत्न आम्ही तळागाळातले जे आदिवासी समाज माझ्यापैकी जे आमदार म्हणून आज विधानसभेमध्ये गेले आहोत हे आम्ही आमच्या आरक्षणामधच्या मद माध्यमातून गेलो आहोत आणि खरं म्हणजे आज तो सत्तेमध्ये असेल नसेल तरी सुद्धा आज या ठिकाणी जे पालघर जिल्हाधिकार आरक्षणाच्या विरोधामध्ये जे आम्ही इथे आंदोलन केलं तर खरं म्हणजे सत्ताधारी आमदार असले तरी यायला पाहिजे आज गावीस साहेब आले आहेत इतर आमदारही सुद्धा यायला पाहिजे होतं कारण त्या आदिवासी म्हणजे त्या रिजर्वेशनच्या आधारे त्या असेंब्लीमध्ये आहेत ना त्याची त्यांना त्यांनी जाण ठेवली पाहिजे ते आलं नाहीत खरं म्हणजे यायला पाहिजे होतं बघा ते मी काही सांगू शकणार ना आदिवासी जनता जे आदिवासी जो मत आता खरं म्हणजे बघा आदिवासी बिगरवासी सर्वांची मतं आम्ही घेतलेली आहेत खरं म्हणजे सर्वच आम्ही भाऊबंत आहोत पण आमच्यामध्ये झगडे लावण्याचे कार्यस्थाने कोणाच्या सरकारचे कार्यस्थान आहे आज पालघर जिल्ह्यामध्ये बंजारा समाज असेल इतर समाज असेल एवढ्या वर्षापासून का गोविंद त्यांनी राहत नव्हतो का राहत होतो परंतु जाणूनमधून एक कटकार असून सुरू केलेला आहे आणि आज एकमेकांवर टीका करावी लागतात एकमेकांच्या कर मदत वाद निर्माण होत आहेत तर हे सर्व हे सरकारचं षडयंत्र आहे हेच मी इथे सांगेन